स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल लागला आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जोरदार धक्का बसताना दिसत आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की श्रीवर्धनचे जे उमेदवार होते ठाकरे गटाचे अतुल चौगुले हे सध्या शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला माहित असेल ना, ही जी निवडणूक होती, जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल किंवा येत्या काही काळात महानगरपालिकेच्या अर्थात 15 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत, अशामध्ये जर उद्धव ठाकरे यांना आज निवडून आलेला नगराध्यक्ष जो उमेदवार होता तो जर शिंदे गटाच्या वाटेवर जात असेल तर निष्ठा, न्याय, प्रतिष्ठा राजकारणामध्ये नेमकं महत्व कशाला आहे? कारण ज्याच्या विरोधात लढलो त्याच्याच पक्षात नंतर उमेदवाराला जर <laughs> जावंसं वाटत असेल तर जनतेनं मतदान करायचं कोणाला? ही विचार करण्याला एक गोष्ट असेल. तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने अशा प्रकारे निवडून आल्याच्या नंतर ज्याच्या विरोधात इलेक्शन लढवलं त्याच्या पक्षात जाणं कितपत योग्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. जय महाराष्ट्र.